सागर हटकर नाव आहे.
कुठे राहतो?
कामापूर गवळीवाडा.
हां, काय झालं?
आकाश आकाशवाणी होती थोडीशी, गाडीच्या धक्काबुक्की होऊन थोडासा वाद झाला, त्याच्यामुळं माफी मागतो. याच्यापुढं होणार नाही काही गुन्हा.
बर, तुझं नाव सांग रे.
माझे नाव सायराज भगवान राठोड.
हां,
कधी चूक होणार नाही दादाजी.
कुठं राहतो तू?
राम रामेश्वर कॉलनी, मंगलपुरी.
काय केलं तू?
आमच्या यानं चूक झाली, गाडीला धक्काबुक्की लागली म्हणून तिच्या यानं थोडा क्रॉस झाला, तिच्या यानं थोडा डिसिप्लिन झालं. आम्ही चुकी बोलली माफ आहे. त्या.
सर, आकाशवाणी चौकामध्ये काही मद्यपींनी वाहतूक पोलिसांशी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केलेला होता. नेमकं काय प्रकरण आहे?
अ, काल अंदाज सायंकाळी अ, ट्रॅफिकच्या कारवाई करत असताना दोन इसम अ, मद्य पिऊन गाडी चालवण्याचं समोर आले होते. मग त्याच्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करत असताना ते ट्रॅफिक कॉन्स्टेबलसोबत हुज्जत घातला आणि त्यांच्या मिशन हिसकवण्याचा प्रयत्न केले होते. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. दोघांवरती म्हणजे आम्ही पुढील प्रोसिजरमध्ये कायदेशीर कारवाई करण्यात आलेला आहे.